नमस्कार, UK's Nutrilog kitchen and ब्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे, यासाठी आपण आज पारंपरिक पद्धतीने नारळी भात करणार आहोत. या नारळी भातासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूयात. यासाठी आपण इथे कोणताही सुवासिक तांदूळ घेऊ शकतो. आपण आता इथे आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, तो आपण 2 वाट्या घेतला आहे. तो स्वच्छ धुवून घेऊयात आणि 10 ते 15 मिनटं असाच निथळत ठेवूया. आता एका भांड्यामध्ये आपण 2 टेबलस्पून साजूक तूप घेऊया. 4 ते 5 लवंगा घालून यामध्येच आपण तांदूळ परतून घेऊयात. तांदूळ तुपावरती छान परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतून झाले की यामध्ये आपण 4 वाट्या उकळलेलं पाणी घालणार आहोत. आपण तांदूळ 2 वाट्या घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाट्या उकळलेलं पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. भात तयार झालेला आहे. आता हा भात आपण ताटामध्ये काढून घेऊयात. भात असा छान मोकळा व्हायला हवा. याला आता आपण थोडंसं थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये नारळाचा चव आणि गूळ मिक्स करून घेऊयात. इथे आपण 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे, तसंच 3 वाट्या किसलेला गूळ घेतलेला आहे. नारळाचा चव आणि तांदूळ हा समप्रमाणात घ्यावा, तर गूळ हा 1 वाटी जास्त घ्यावा. या प्रमाणामध्ये गोडवा बऱ्यापैकी येतो, परंतु तुम्हाला जास्तीचंच गोड हवं असेल तर आणखी अर्धी वाटी साखर किंवा गूळ घालू शकता. नारळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे तयार मिश्रण आपण भातामध्ये ॲड करूयात. भात, गूळ आणि नारळाचा चव अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. हे मिश्रण एकजीव करताना भाताची शीतं मोडण्याची शक्यता असते, त्यासाठी आपण इथे आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे शक्यतो शीतं तशीच राहतील. परंतु तुम्ही जर बासमती तांदूळ वापरला तर भाताची शीतं मोडू नयेत म्हणून या स्टेजला थोडीशी काळजी घ्या. हे मिश्रण तुम्ही हाताने व्यवस्थित एकजीव करू शकता. तर एका भांड्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तूप घालून त्यामध्ये अर्धी वाटी भिजवलेले काजू छानपैकी ब्राऊन रंगावरती तळून घेऊयात. आता आपण हे तयार मिश्रणही तुपावर घालून व्यवस्थित परतून घेऊयात.
मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे जायफळ आणि वेलचीची पूड घालूयात. यावर पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालून झाकण ठेवून 5 मिनिटं छान सणसणून वाफ येऊ देऊयात. या पूर्ण प्रोसेससाठी गॅस आपण लो टू मीडियम ठेवणार आहोत. असा हा वाफाळलेला नारळी भात गरमागरम सर्व करा. आपल्याकडे नारळी पौर्णिमेला हा नारळी भात करण्याची पद्धत आहे. करायलाही अतिशय सोपा, अगदी साधा सुटसुटीत पारंपरिक पद्धतीने केलेला हा नारळी भात तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ट्राय करा. धन्यवाद.